नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे घेऊन आलेलो आहोत, जी तुमच्यासाठी पोलीस भरती या एक्झाममध्ये अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये विचारण्यात आलेली आहेत. मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे आणि तुम्हाला आजपासूनच तयारीला लागायची आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, भारतीय राज्यघटनेनुसार भारत कोणत्या प्रकारचे शासन आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए संघराज्यीय, बी एक संघ, सी संसदीय, डी राष्ट्रपती प्रधान. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए संघराज्यीय. भारतीय राज्यघटनेनुसार भारत संघराज्यीय या प्रकारचे शासन आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? ऑप्शन आहे A doctor Babasaheb Ambedkar, B Mahatma Gandhi, C Jawaharlal Nehru, D Rajendra Prasad. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तीन, भारतीय पोलिसांचे सर्वोच्च पद कोणते आहे? ऑप्शन आहे A D S P, B D G P, C S P, D I P S. तर उत्तर आहे option B D G P. भारतीय पोलिसांचे सर्वोच्च पद डी जी पी हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार, भारतातील पहिली महिला I P S अधिकारी कोण होत्या? ऑप्शन आहे A Indira Gandhi, B Pratibha Patil, C Kiran Bedi, D Medha Patkar. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी किरण बेदी. भारतातील पहिली महिला I P S अधिकारी किरण बेदी या होत्या. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पाच.
भारतीय संविधानात एकूण किती अनुच्छेद आहेत? खाली ऑप्शन दिलेले आहेत: ए चारशे अठ्ठेचाळीस, बी तीनशे पंच्याण्णव, सी चारशे सत्तर, डी तीनशे पासष्ट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चारशे सत्तर. भारतीय संविधानात एकूण चारशे सत्तर अनुच्छेद आहेत. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. महाराष्ट्र पोलिसांची टॅगलाईन काय आहे? खाली ऑप्शन आहे ए सदैव तत्पर, बी सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, सी जनतेची सेवा, डी कर्तव्य तत्पर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. महाराष्ट्र पोलिसांची टॅगलाईन आहे सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. भारतीय संविधानात आपत्कालीन परिस्थिती किती प्रकारच्या आहेत? ऑप्शन दिलेले आहेत ए दोन, बी तीन, सी चार, डी एक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तीन. भारतीय संविधानात आपत्कालीन परिस्थिती तीन प्रकारच्या आहेत. आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक आठ. महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापनेचे वर्ष कोणते आहे? ऑप्शन आहे ए एकोणीसशे अठ्ठेचाळीस, बी एकोणीसशे साठ, सी एकोणीसशे पन्नास, डी एकोणीसशे बहात्तर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे साठ. महाराष्ट्र पोलीस दलाचे स्थापनेचे वर्ष एकोणीसशे साठ हे आहे. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. पोलिसांच्या खाकी गणवेशाचा रंग का ठरवला गेला? तर ऑप्शन आहे ए सोपी उपलब्धता, बी कमी खर्चिक रंग, सी धूळ व घाण कमी दिसते, डी प्रशासनाची आवड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी धूळ व घाण कमी दिसते. पोलिसांच्या खाकी गणवेशाचा रंग धूळ व घाण कमी दिसते यासाठी ठरवला गेलेला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा.
भारतात प्रथमच कोणत्या शहरात पोलिसांची स्थापना करण्यात आली? ऑप्शन दिलेले आहेत ए दिल्ली, बी कोलकाता, सी मुंबई, डी चेन्नई. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोलकाता. भारतात प्रथमच कोलकाता या शहरात पोलिसांची स्थापना करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. भारतीय पोलीस कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? ऑप्शन दिलेले आहेत ए अठराशे एकसष्ट साली, बी अठराशे सत्तावन्न साली, सी एकोणीसशे साली, डी एकोणीसशे सत्तेचाळीस साली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अठराशे एकसष्ट साली. भारतीय पोलीस कायदा अठराशे एकसष्ट या वर्षी अस्तित्वात आला. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. महाराष्ट्र पोलीस दलाचा मुख्यालय कुठे आहे? ऑप्शन आहे ए मुंबई, बी पुणे, सी नागपूर, डी औरंगाबाद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय मुंबई येथे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तेरा. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. भारतीय संविधानाच्या सातव्या अनुसूचीत कोणत्या यादीत पोलीस हा विषय आहे? ऑप्शन आहे ए केंद्रसूची, बी केंद्र व राज्य दोन्ही, सी राज्यसूची, डी कोणत्याच यादीत नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राज्यसूची. आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौदा. भारतीय संविधानातील एकवीसवा अनुच्छेद कोणत्या हक्काशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए धार्मिक स्वातंत्र्य, बी जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क, सी सांस्कृतिक हक्क, डी संपत्ती हक्क. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क. भारतीय संविधानातील एकवीसवा अनुच्छेद जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क या हक्काशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पंधरा.
महाराष्ट्र पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी कोणते प्रशिक्षण संस्थान आहे? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय पोलीस अकादमी हैदराबाद, बी महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक, सी केंद्रीय पोलीस अकादमी दिल्ली, डी नागपूर पोलीस अकादमी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक. महाराष्ट्र पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक हे प्रशिक्षण संस्थान आहे. आता यापुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. पोलीस भरती परीक्षेसाठी शारीरिक चाचणीत किती मीटर धावणे आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए आठशे मीटर, बी सोळाशे मीटर, सी बत्तीसशे मीटर, डी पाचशे मीटर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सोळाशे मीटर. पोलीस भरती परीक्षेसाठी शारीरिक चाचणीत सोळाशे मीटर धावणे आवश्यक आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. अठराशे एकसष्टमध्ये ब्रिटिशांनी कोणता पोलीस कायदा लागू केला? ऑप्शन आहे ए भारत सुरक्षा कायदा, बी गुन्हेगारी कायदा, सी भारतीय पोलीस कायदा, डी आपत्कालीन कायदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भारतीय पोलीस कायदा. अठराशे एकसष्टमध्ये ब्रिटिशांनी भारतीय पोलीस कायदा लागू केला. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. भारतीय संविधानानुसार कायद्याच्या अधीन कोण आहे? ऑप्शन आहे ए प्रत्येक नागरिक, बी फक्त सरकारी अधिकारी, सी फक्त न्यायाधीश, डी केवळ पोलीस अधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रत्येक नागरिक. भारतीय संविधानानुसार कायद्याच्या अधीन प्रत्येक नागरिक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी bureau N C R B कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? ऑप्शन आहे ए संरक्षण मंत्रालय, बी शिक्षण मंत्रालय, सी गृह मंत्रालय, डी अर्थ मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गृह मंत्रालय. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी bureau N C R B गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस.
फिंगरप्रिंट तंत्रज्ञानाचा उपयोग भारतात प्रथम कोणत्या शहरात झाला? ऑप्शन आहे ए कोलकाता, बी मुंबई, सी दिल्ली, डी चेन्नई. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कोलकाता. फिंगरप्रिंट तंत्रज्ञानाचा उपयोग भारतात कोलकाता या शहरात प्रथम झाला. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.